बीड जेलमधील मारहाण प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर आता भाजपचे आमदार सुरेश धस यांनी काही धक्कादायक आरोप केलेत. जेलमध्ये आकाला स्वतंत्र जेवण दिलं जातं, तसं जेलमध्ये VIP treatment दिली जाते. स्पेशल फोनही दिल्याचा दावा सुरेश धस यांनी केलाय. स्पेशल फोनवरून आकाचा परळीतील व्यक्तींशी संपर्क होत असल्याचा दावा देखील धस यांनी केलाय. त्यामुळे खळबळ उडाली आहे.
महादेव गीते आरोपी, मला वाटतं त्यांनी फेसबुक, व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या, परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की त्या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे. आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होतं, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे.